नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना एकदम कुरकुरीत असे कोबीचे मंचुरियन तयार करून दाखवणार आहे. आपण याआधी ग्रेव्हीवाले ही मंचुरियन पाहिले आहेत. आता इथे मी एकदम कुरकुरीत असे गाड्यावर भेटतात ना ते मंचुरियन तयार करणार आहे. त्यासाठी इथे मी कोबी असा हे पहा कट करून घेतला आहे. जास्त बारीक कट केला नाही, असा थोडा मोठा मोठाच ठेवला आहे. तुम्ही खिसणीनेही खिसू शकता, मोठ्या खिसणीने खिसायचा आहे. तुम्ही जर एकदम बारीक कोबी खिसला तर मंचुरियन असे कुरकुरीत होणार नाहीत. हे पहा मस्त. आता आपण आणखीन काय साहित्य घेतले ते पाहूया. तर इथे मी या वाटीने 4 वाटी कोबी खिसून घेतला आहे. इथे मी याच वाटीने सपाट वाटी कॉर्नफ्लॉवर आणि सपाट वाटी मैदा घेतला आहे. 1 वाटी कांदा असा कट करून घेतला आहे. 2 चमचे सोया सॉस घेतला आहे. 2 चमचे रेड चिली सॉस घेतला आहे. इथे मी 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, याने कलर छान येईल कोबीला. आणि 1 चमचा इथे मी अद्रक आणि लसणाची पेस्ट घेतली आहे. चवीपुरते मीठ. तुम्ही इथे लाल कलरही वापरू शकता, परंतु इथे मी कलर न वापरता एकदम कुरकुरीत असे मंचुरियन तयार करणार आहे. आता सर्वात प्रथम आपण कोबीला मीठ लावून घेऊया, म्हणजे त्याला असे पाणी सुटेल. पहा, मीठ घालून घेऊया आणि छान चोळून घेऊया कोबीला. सर्वात प्रथम मीठ घातल्यामुळे आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा किती लागतो त्याचे प्रमाण समजते. आणि दोन्हीही समानच घ्यायचे आहे, कॉर्नफ्लॉवर आणि मैदा. इथे मी सर्व कोबीला मीठ चोळून घेतले आहे. पाणीही छान सुटले आहे कोबीला. आता आपण यामध्ये सॉस घालून घेऊया. आणि मंचुरियन बनवताना कोबी हा ताजाच घ्यायचा आहे. तुम्ही जर जास्त शिळा कोबी घेतला तर त्याचा वास येऊ शकतो. सोया सॉस घालून घेऊया आणि रेड चिली सॉस, अद्रक लसणाची पेस्ट आणि लाल मिरची पावडर, हे सर्व जिन्नस एकदा आणखीन छान मिक्स करून घेऊया.
बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. तुम्ही याऐवजी कांद्याची पातही वापरू शकता आणि कांदाही छान मिक्स करून घेऊया आपण यामध्ये. हे पहा, इथे सर्व जिन्नस मी मिक्स करून घेतले आहेत. आता यामध्ये कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. निम्मेच कॉर्नफ्लॉवर मी सर्वात प्रथम घालून घेते आणि मैदाही घालून घेऊया. निम्माच मैदाही घालायचा आहे आणि हे छान मिक्स करून घेऊया आणि नंतर न राहिलेले घालून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स करून घेतला आहे, परंतु थोडेसे हे बॅटर सैलच आहे म्हणून मी राहिलेले कॉर्नफ्लॉवर आणि मैदा दोन्हीही घालून घेते. 4 कप कोबीसाठी इथे मी सपाट वाटी मैदा आणि सपाट वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले होते आणि हे छान मिक्स करून घेऊया. हे पहा, इथे आपले मंचुरियनसाठी लागणारे बॅटर तयार आहे. इतपत घट्ट करून घ्यायचं आहे. आता आपण मंचुरियन तयार करण्यासाठी घेऊ. इथे मी मंचुरियन तळण्यासाठी तेल गरम करून घेतले आहे आणि इथे आपले बॅटर ही तयार आहे. जास्त वेळ ठेवायचे नाही कारण कोबीला पाणी लगेच सुटते. वरून थोडी कांद्याची पात घालून घेते आणि हे मिक्स करून घेते. तेल छान गरम झाले आहे. आता आपण यामध्ये मंचुरियन सोडून घेऊया. आपण भजे कसे तयार करतो ना तसेच मंचुरियन सोडून घ्यायचे आहेत. त्याला गोल आकार द्यायचा नाही. पहा, असेच तुम्ही जर यामध्ये कलर घालणार असेल तर अगदी थोडा कलर घालायचा आहे. इथे मी कढईमध्ये मावेल इतपत मंचुरियन सोडून घेतले आहेत. लगेचच ते पलटी मारायचे नाहीत. 2 ते 3 मिनिटं खालच्या साईडने छान तळू देऊया आणि नंतर पलटी मारून घेऊया. 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण मंचुरियन पलटी मारून घेऊया. हे पहा, लगेचच पलटतात आणि खालच्याही साईडने एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपण मंचुरियन छान तळून घेऊया. हे पहा, इथे एकदम मस्त असा कलर आला आहे मंचुरियनला. आणखीन 2 मिनिटं मी हे मंचुरियन एकदम कुरकुरीत असे फ्राय करून घेणार आहे. चला तर मग इथे एकदम कुरकुरीत असे आपले मंचुरियन बनवून तयार आहेत. आता मी काढून घेते. पहा, मस्त कलर आला आहे. तर मी हे मंचुरियन एका जाळीमध्ये काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचे तेल आणि नितळेल. आणि अशा प्रकारे सर्व मंचुरियन मी तळून घेते. चला तर मग इथे मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सर्व मंचुरियन तळून घेतले आहेत. आता काढून घेते.
एकदम कुरकुरीत असे मंचुरियन तयार झाले आहेत. मंचुरियन तयार करताना मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचे प्रमाण जर तुम्ही योग्य घेतले तर एकदम कुरकुरीत असे मंचुरियन तयार होतात. हे पहा, मस्त तयार झाले आहेत आणि कलरही खूप छान आला आहे या मंचुरियनला. चला तर मग इथे आपले एकदम कुरकुरीत असे गाड्यावर भेटतात तसेच कोबीचे मंचुरियन बनवून तयार आहेत. तुम्ही हे मंचुरियन शेजवान सॉस सोबत खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात. तुम्हाला जर माझी मंचुरियन बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.